नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या पायातली चप्पल तुमचं नशीब बदलू शकते होय हे ऐकायला आश्चर्यकारक वाटेल पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात घडणाऱ्या अनेक घटनांसाठी आपल्या बुट किंवा चप्पलांचे स्थान स्थिती आणि कारणीभूत असू शकतात योग्य पद्धतीने बुट चप्पल वापरल्यास आर्थिक अडचणी घरात नकारात्मक ऊर्जा आणि सततच्या संकटांना आमंत्रण मिळते पण काळजी करू नका आज आम्ही तुम्हाला काही असे उपाय सांगणार आहोत जे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि सकारात्मकता घेऊन येतील चपलांशी संबंधित महत्वाच्या गोष्टी एक तुटलेल्या किंवा जुनी झालेल्या चपला घरातून लगेच काढा जर तुमच्या घरात तुटलेल्या किंवा खूप जुनी झालेल्या चपला असतील तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि अशांतीचे कारण ठरतात त्यामुळे अशा चपला त्वरित घराबाहेर टाका दोन घराच्या मुख्य दरवाजाजवळ चपला ठेवू नका मुख्य दरवाजातूनच देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते जर दरवाजाजवळ चपलांचा ढीग असेल तर देवी लक्ष्मी नाराज होऊन घर सोडून जाईल आणि त्यामुळे आर्थिक तंगी येऊ शकते तीन चपला ईशान्य दिशेला म्हणजेच उत्तर पूर्वेला ठेवू नका ईशान्य दिशा देवतांचे स्थान मानली जाते जर या दिशेत चपला ठेवल्या तर घरात दरिद्रता येते आणि नशीब साथ देत नाही चार चपला उलट ठेवू नका कधीकधी लोक चपला घालताना किंवा काढताना त्यांना व्यवस्थित ठेवत नाही जर चप्पल उलटी किंवा एक चप्पल दुसऱ्यांवर असेल तर हे अत्यंत अशुभ मानले जाते आणि त्यामुळे आजार पण येऊ शकते पाच दाराच्या उंबरठ्यावर चपला ठेवणे टाळा काही लोक चपला धुवून वाळवण्यासाठी दाराच्या उंबरठ्यावर ठेवतात पण असे करणे अपशकून मानले जाते यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि समृद्धी नष्ट होते सहा चप्पल घालून जेवण करू नका असे मानले जाते की चपला घालून जेवल्यास देवी अन्नपूर्णा नाराज होते आणि अशुभ परिणाम होतात तसेच स्वयंपाकघरात चपला घालून जाणे देखील टाळावे कारण त्यामुळे ग्रह बिघडू शकतात आणि संकटे येऊ शकतात सात कुणालाही बुट किंवा चप्पल भेट म्हणून देऊ नका कुणालाही भेट म्हणून चप्पल किंवा जुने फाटलेले बुट देणे अशुभ मानले जाते तसेच घरात चपला बेशिस्तरित्या पसरलेल्या असतील तर शनिदेव नाराज होतात आणि घरावर त्यांचे अशुभ प्रभाव पडते आठ फाटलेल्या चपला घालून घराबाहेर जाऊ नका शुभ कार्यासाठी बाहेर जाताना किंवा प्रवासाला निघताना फाटलेल्या किंवा जुनाट चपला घालू नयेत असे केल्यास शनीदेव अप्रसन्न होतात आणि तुमच्या कार्यात अडथळे येतात नऊ शनिवारच्या दिवशी चपलांचे दान करा शनिवारच्या दिवशी चांबड्याच्या चपलांचे दान करणे शुभ मानले जाते असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि आर्थिक परिस्थितीत सुधारणा होते दहा घरात जुने किंवा वापरण्याजोगे बुट चप्पल ठेवू नका घरात न वापरण्यात येणारे जुने आणि तुटलेले बूट किंवा चप्पल ठेवणे नकारात्मक ऊर्जा निर्माण करते त्यामुळे घरात सत कोणी ना कोणी आजारी पडते आणि आर्थिक अडचणी वाढतात अशा चपला घरातून काढून टाका किंवा गरजू लोकांना दान करा अकरा शनीच्या प्रभावाखाली असलेल्या लोकांसाठी सूचना ज्यांच्या कुंडलीत शनी ग्रह भारी आहे किंवा ज्यांची साडेसाती चालू आहे त्यांनी मंगळवार शनिवार आणि ग्रहणाच्या दिवशी नवीन बूट चप्पल खरेदी करू नयेत अमावस्येच्या दिवशीही असे करणे टाळावे कारण यामुळे आयुष्यात सतअडचणी येऊ शकतात बारा दुसऱ्या व्यक्तीच्या चपला घालू नका आपल्या कुटुंबातील सदस्यांची चप्पल वापरणे ठीक आहे पण बाहेरील व्यक्तींच्या चपला घालू नयेत असे केल्याने त्या व्यक्तीचे दुर्दैव आपल्यावर येऊ शकते आणि त्यांच्या आयुष्यातील संघर्ष आपल्यालाही भोगावे लागू शकतात तेरा शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी उपाय शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काले बुट घालून हनुमान मंदिरात जा तिथे बुट किंवा चप्पल मंदिराबाहेर काढून हनुमानजींचे दर्शन घ्या आणि त्या बुटांना तिथेच सोडून नंगे पाय घरी परत या गरजू लोकांना हे बुट मिळतील आणि त्यामुळे देव आणि बजरंगबली प्रसन्न होतील तसेच तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होतील चौदा तन्न आणि धनसंग्रहाच्या ठिकाणी बुटं घालून जाऊ नका ज्या ठिकाणी घरातील अन्नसाठा किंवा पैसा ठेवला जातो त्या ठिकाणी बुट किंवा चप्पल घालून जाणे टाळावे असे केल्याने आर्थिक नुकसान होते आणि घरातील समृद्धी कमी होते पंधरा शनिवारच्या दिवशी जुनी चप्पल बुट चौरस्त्यावर ठेवण्याचा उपाय शनिवारी आपल्या जुन्या आणीन वापरण्याजोग्या चपला किंवा बुटं घालून एखाद्या चौरस्त्यावर जा तिथे चपला किंवा बुटं काढून देवासमोर प्रार्थना करा की तुमच्या आर्थिक समस्या या बुटांसोबत दूर व्हाव्यात नंतर ते बुट तिथेच ठेवून घरी परत या यामुळे आर्थिक समस्या कमी होतील आणि समृद्धी वाढेल वास्तुशास्त्रानुसार तुमच्या बुट किंवा चप्पलांशी संबंधित छोट्या छोट्या सवी तुमच्या नशिबाला कलाटणी देऊ शकतात म्हणूनच या नियमांचे पालन करा चप्पलांशी संबंधित अशुभ संकेत टाळा आणि तुमच्या जीवनात आनंद समृद्धी आणि शुभता कायमस्वरूपी टिकवून ठेवा देवांची कृपा आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो मित्रांनो आजसाठी एवढेच आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तेव्हा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ